नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण नफा आणि तोटा भाग 1 पाहणार आहोत. तर लक्ष द्या, नफा आणि तोटा. उदाहरण घेऊ. उदाहरण क्रमांक 1. गणेशने एक खुर्ची 2000 रुपयाला खरेदी केली व 2500 रुपयाला विकली, तर गणेशला किती नफा झाला? खरेदी किंमत लिहून घ्यायची, किती आहे? खरेदी किंमत आहे 2000 आणि विक्री किंमत आहे 2500. विक्री किंमत किती आहे? 2500. खरेदी किंमत आणि विक्री किंमत. आता जर विक्री किंमत जर खरेदी किमतीपेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी नफा होतो आणि विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असेल तर तोटा होतो. या ठिकाणी एक खुर्ची 2000 रुपयाला खरेदी केली आणि विकली कितीले? 2500ला. या ठिकाणी नफा झाला. आता आपल्याला नफा काढायचा म्हणजे विक्री किंमत मधून खरेदी किंमत वजा करायची. 2500 मधून 2000 वजा केले तर किती येते? 500. 500 रुपये नफा झाला. उत्तर पर्याय ए बरोबर आहे. आलं लक्षात? चला नेक्स्ट. उदाहरण क्रमांक 2. अनिलने एक सायकल 2700 रुपयाला खरेदी केली व काही दिवसांनी ती सायकल 2400 रुपयाला विकली, तर अनिलला किती तोटा झाला? या ठिकाणी तोटा झाला असं सांगितलं. खरेदी किंमत आहे 2700 रुपये आणि विक्री किंमत किती आहे? 2400. खरेदी किंमत 2700 आणि विक्री किंमत काय आहे? 2400. तर याची वजाबाकी करा, किती येते? 300. 2700 मधून 2700 मधून 2400 वजा केला तर 300 येते. 300 का झाला या व्यवहारामध्ये तोटा झाला. आलं लक्षात? अतिशय सोपं उदाहरण आहे, बेसिक आहे. उदाहरण क्रमांक 3 घ्या. एका वस्तूची खरेदी किंमत किती आहे? 12,000. त्या वस्तू घरी आणण्यासाठी 2000 रुपये रिक्षा भाडे लागले. 12,000 रुपयाची खरेदी किंमत आणि 200 रुपये, किती रुपये? 200 रुपये रिक्षा भाडे लागले. तर ती वस्तू काही दिवसांनी 13,000 रुपयाला विकली. अतिशय सोपं उदाहरण आहे. 12,000 रुपये खरेदी किंमत आणि 200 रुपये काय झालं? खर्च झाला. म्हणजे 12,200 रुपये एकूण आणि ती विकली 13,000 रुपयाला. किती? 13,000 रुपयाला विकली. तर याची काय करायची, फक्त वजाबाकी करायची. 13,000 मधून 12,200 कमी केले तर 800 रुपये उरते. अतिशय सोपं उदाहरण आहे. आलं लक्षात? काय केलं आपण, उदाहरण समजून घ्या. एका वस्तूची खरेदी किंमत 12,000 रुपये, घरी आणण्यासाठी 200 रुपये रिक्षा भाडं लागलं, तर आणि ती वस्तू विकली काही दिवसांना 13,000 रुपये आला. तर आपल्याला काय विचारलं, नफा किती झाला. आता खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे तर या ठिकाणी काय झाला, नफा झाला. मग खरेदी किंमत आणि खर्च भाडं किती झाला, 200 रुपये आणि 12,000, 12,200, 13,000 रुपयातून 12,200 वजा केले तर उत्तर येते 800. मांडणी पण करायचं काम नाही, इथल्या इथेच तुम्ही सोडवू शकता. नेक्स्ट उदाहरण क्रमांक 4 घ्या. काही पुस्तकाची खरेदी किंमत 8,000 रुपये असून विक्रेत्याने ते पुस्तके 9,600 रुपयाला विकले, त्या व्यवहारात शेकडा नफा किती झाला. खरेदी किंमत किती आहे, 8,000 रुपये. विक्री किंमत, त्या पुस्तकाची विक्री किंमत आहे 9,600. नफा किती, तर नफा काढायचा असेल तर विक्री किंमत मधून खरेदी किंमत वजा करायची. 9,600 वजा 8,000, 1,600 रुपये काय झाला या ठिकाणी नफा. आपल्याला विचारलेला आहे शेकडा नफा किती झाला. खरेदी किमतीवर शेकडा नफा काढायचा आहे. खरेदी किंमत किंवा एखाद्या उदाहरणामध्ये मूळ किंमत विचार सांगितल्या जाते. मूळ किंमत आणि खरेदी किंमत एकच समजायची. 8,000 रुपयावर 1,600 रुपये तर 100 रुपयावर किती रुपये, शेकडा नफा या ठिकाणी मिळतो आपल्याला. याचा करायचा आहे तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार यक्स गुणिला 8,000 बरोबर 1,600 गुणिला 100. या ठिकाणी 8,000 भागाकारामध्ये पाठवू. यक्स बरोबर 1,600 गुणिला 100, छेदाला 8,000 लिहून घ्यायची. शून्य शून्याबरोबर कमी करू, हे 2 शून्य या 2 शून्याबरोबर, हे शून्य या एका शून्याबरोबर, 8 1 8, 8 2 16, हे 2 आणि हे 10चा गुणाकार 10 दुनी 20, भेद आहे 20. 20 उत्तर बरोबर आहे का? पर्याय डी बरोबर आहे. काय केलं आपण या ठिकाणी? काही पुस्तकाची खरेदी किंमत 8,000 रुपये आहे. 8,000 रुपये खरेदी किंमत आणि विक्री किंमत आहे 9,600 रुपये. त्या व्यवहारात शेकडा नफा विचारलं. आपण काय केलं? खरेदी किंमत आणि विक्री किंमत लिहून घेतली आणि नफा विक्री किंमत मधून खरेदी किंमत वजा केली, आपल्याला निव्वळ नफा 1,600 रुपये मिळाले. 1,600 रुपये हे खरेदी किमतीवर शेकडा काढण्यासाठी आपण उपयोगात आणायचं. याचा तिरपा गुणाकार करायचा. 8,000 रुपयावर 1,600 तर 100 रुपयावर किती, यावरून आपल्याला शेकडा नफा मिळतो. याचा तिरपा गुणाकार करायचा, 1,600 गुणिला 100, यक्स गुणिला 8,000, ते 8,000 इकडं भागाकारामध्ये पाठवायचे, छेदाला पाठवायचे आणि हे सोडून घ्यायचं. उत्तर येते 20. आलं लक्षात? चला नेक्स्ट उदाहरण घेऊ. जर विवेकने 2,500 रुपयाला खरेदी केलेली सायकल 2,000 रुपयाला विकली तर विवेकला शेकडा तोटा किती झाला? खरेदी किंमत किती आहे या ठिकाणी? खरेदी किंमत आहे 2,500 रुपये आणि विक्री किंमत आहे 2,000 रुपये. विक्री किंमत कमी असेल खरेदी किमतीपेक्षा तर तोटा होतो, हे आपल्याला माहित पाहिजे. आपल्याला काय काढायचं आहे? तोटा. तोटा काढायचा असेल तर खरेदी किंमत मधून विक्री किंमत वजा करायची. 0 0 5 0, 500 रुपये तोटा झाला. तर आपल्याला विचारला आहे शेकडा तोटा. काय विचारलेला आहे? शेकडा तोटा विचारलेला आहे. तर शेकडा तोटा कशावर काढायचा? खरेदी किमतीवर 2,500 रुपयावर 500 रुपये तोटा झाला तर 100 रुपयावर किती रुपये तोटा झाला? 2,500 रुपयावर 500 रुपये तर 100 रुपयावर किती? याचा तिरपा गुणाकार करा. 500 गुणिला 100 आणि यक्स गुणिला 2500, तर यक्स बरोबर 500 गुणिला 100 छेदाला 2500. 0 0 बरोबर कमी करून घ्या. 25 एक 25, 25 दोन्ही 50 आणि हे 0 20. इथे सुद्धा 20 आलाय, 5 मधलं 20%. आलं लक्षात? अतिशय सोपं उदाहरण आहे. चला नेक्स्ट उदाहरण घेऊ.
प्रवेशने, उदाहरण आहे, प्रवेशने 9200 रुपयाला खरेदी केलेला टीव्ही. आता इथे टीव्हीचं उदाहरण आहे. 9200 रुपये खरेदी किंमत आहे आणि विक्री किंमत आहे 11,500 रुपये. तर प्रवेशला शेकडा नफा किती झाला? इथं खरेदी किंमत 9200 आहे आणि विक्री किंमत आहे 11,500. विक्री किंमत जास्त आहे खरेदी किमतीपेक्षा, म्हणजे नफा झाला. मग आपल्याला नफा काढायचा. शेकडा नफा काढण्यासाठी नफा किती आहे ते करायचं, काढून घ्यायचा आणि खरेदी किमतीवर शेकडा नफा आपण काढून घ्यायचा. इथं लिहून घ्या, खरेदी किंमत बरोबर 9200 रुपये आणि विक्री किंमत आहे 11,500 रुपये. नफा आता आपण काढून घेऊ. नफा बरोबर विक्री किंमत मधून खरेदी किंमत काय करायची? वजा करायची. 11,500 मधून 9200 वजा करायचे, 0 0 3 2. आलं लक्षात? 2300 रुपये आपल्याला नफा मिळाला. काय मिळाला? नफा. तर आपल्याला काय करायचं? शेकडा नफा काढायचा. 9200 रुपयावर 2300 रुपये नफा, तर 100 रुपयावर किती नफा? आपण यक्स मानायचा आणि याचा तिरपा गुणाकार करून घ्यायचा. यक्स गुणिला 9200 बरोबर 2300 गुणिला 100. यक्स बरोबर 2300 गुणिला 100 आणि हे इकडं छेदाला 9200. आलं लक्षात? 0 0 बरोबर कमी करून घ्यायचं. 23 1 23, 23 चौक 92, 23 चौक 92 बरोबर. आता 100 आणि 4, काय 100 आणि 4चा भागाकार करायचा. किती येते? 4 1 4, इथं 25 येते. 25 चौक 100, किती येते? 25. 25 ऑप्शन मध्ये आहे का? आहे, बी. आलं लक्षात? काय केलं या ठिकाणी? 9200 रुपये खरेदी किंमत आहे आणि विक्री किंमत आहे 11,500.
आणि आपल्याला विचारलेला आहे शेकडा नफा. खरेदी किंमत 9200, विक्री किंमत 11,500. यावरून आपण काय केलं? नफा काढला. नफा आला 2300. 9200 वर 2300 काय नफा, तर 100 रुपयावर किती? याचा तिरपा गुणाकार केला, किती आला? 25. आलं लक्षात? अतिशय सोपं उदाहरण आहे. नेक्स्ट, पंकजने 1200 रुपयाला खरेदी केलेली सायकल 9600 रुपयाला विकली तर पंकजला शेकडा तोटा किती झाला? 1200 खरेदी किंमत, खरेदी किंमत किती आहे? 1200 आणि विक्री किंमत किती आहे? 960. तर आपल्याला काय करायचं पहिले तोटा. आता इथे विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा कमी आहे म्हणजे तोटा झाला. तोटा जर काढायचा असेल आपल्याला तर खरेदी किंमत मधून विक्री किंमत काय करायची? वजा करायची. याची वजाबाकी करू. 0, 10तून 6 गेले 4 राहिले, हातचा 1, 12तून 10 गेले 2, 240 रुपये आपल्याला तोटा. किती? 1200 रुपयावर, 1200 रुपयावर 240 तोटा, तर 100 रुपयावर किती? याचा तिरपा गुणाकार करून घेऊ. यक्स गुणिला 1200 बरोबर 240 गुणिला 100. यक्स बरोबर 240 गुणिला 100 आणि हे 1200 इकडं छेदाला पाठवायचे. 0 0 बरोबर कमी करायचे. 12 1 12, 12 2 24, 2 आणि 10चा गुणाकार किती येते? 20. किती येते? 20. सी उत्तर बरोबर आहे. उदाहरण क्रमांक 8 पहा. एक विक्रेता 4000 रुपये मूळ किमतीचे घड्याळ 5200 रुपयाला विकते. एक विक्रेता आहे, 4000 रुपये मूळ किंमत आहे का घड्याळाची आणि त्याची विक्री किंमत आहे 5200. तर आपल्याला विचारलेला आहे शेकडा नफा किती, शेकडा नफा किती. आता इथं खरेदी किंमत 4000 आणि विक्री किंमत किती आहे?
5200. या ठिकाणी आपण आधी नफा काढू. नफा बरोबर 5200 मधून 4000 रुपये वजा करायचे, 0 0 2 1, 1200 रुपये. 1200 रुपये काय झाला? नफा झाला. तर शेकडा नफा किती? काय करायचं? शेकडा नफा काढण्यासाठी 4000 रुपये मूळ किंमत म्हणजे खरेदी किंमत, 4000 रुपयावर 1200 रुपये, तर 100 रुपयावर किती? याचा तिरपा गुणाकार करून घेऊ. यक्स गुणिला 4000, 1200 गुणिला 100, यक्स बरोबर 1200 गुणिला 100 आणि हे 4000 इकडं भागाकारामध्ये 0 0 बरोबर कमी करून घ्या. 4 1 4, 4 त्रिक 12, हे 3 आणि हे 0, 30. 30 आहे का? डी उत्तर बरोबर आहे. काय केलं आपण? एक विक्रेता 4000 रुपये मूळ किमतीचे घड्याळ 5200 रुपयाला विकतो, तर शेकडा नफा किती कमावितो? नफा किती कमावतो? खरेदी किंमत 4000, विक्री किंमत 5200, यावरून आपण नफा काढला, नफा आला 1200. 4000 रुपयावर 1200 तर 100 रुपयावर किती? याचा तिरपा गुणाकार करून आपल्याला उत्तर किती मिळालं? 30%. चला नेक्स्ट उदाहरण पाहू. शुभमने एक मिक्सर 3200 रुपयाला खरेदी केले व काही दिवसानंतर 3600 रुपयाला विकले, तर शेकडा नफा किती झाला? शेकडा नफा किती झाला ते पाहू. आता याची खरेदी किंमत किती आहे? 3200 आणि विक्री किंमत 3600. आता इथं विक्री किंमत जास्त असल्यामुळं नफा झाला. 3600 मधून 3200 जर वजा केले तर किती उरले? 400 रुपये. म्हणजे इथं नफा किती झाला? 400 रुपये. आता आपल्याला विचारलेला आहे शेकडा नफा. शेकडा नफा काढण्यासाठी खरेदीची किंमत दिलेली आहे त्याच्यावर काढायचा. 3200 रुपयावर 400 रुपये, तर 100 रुपयावर किती? याचा तिरपा गुणाकार करून घेऊ. यक्स गुणिला 3200 बरोबर 400 गुणिला 100.
यक्स बरोबर 400 गुणिला 100 आणि हे 3200 इकडं भागाकार. 2 0 2 0 बरोबर कमी करून घ्या. आता इथं कितीनं भाग जाते? 8नं भाग जाते, 4नं जाते. 8 चोक 32, 8 पंचे 40, इथं आले 50, इथं आले 4, 50, इथं आले 4, बे दोन्ही 4 आणि इथे ते 25, 25/2. आता 25/2 म्हणजे 12.50, 12.5 म्हणजे आता 25चे निम्मे किती येते? 12.5. 25ला भागला तरी चालते. 25 भागीला 2 बे 1 बे 0 5 बे दोन्ही 4 1 पॉईंट दिला 0 बे पंच 10. किती बोलला भागाकार किती आला? 12.5. इथं दिलेला आहे का? डी उत्तर बरोबर आहे. काय केलं आपण या ठिकाणी? शुभमने एक मिक्सर 3200 रुपयाला खरेदी केले, तर ही खरेदी किंमत आपण इथं लिहून घेतली. काही दिवसानंतर 3600 रुपयाला विकले. तेच मिक्सर त्यांना जास्त किंमत मिळवली, 3600 रुपयाला विकले म्हणजे विक्री किंमत मिळाली 3600. यावरून आपण नफा काढला. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? शेकडा नफा विचारलेला आहे. शेकडा नफा हे खरेदी किमतीवर काढला. 3200 रुपयावर 400 रुपये मिळाले, तर 100 रुपयावर किती मिळाले? तर याचा तिरपा गुणाकार केला. तिरपा गुणाकार करून आपल्याला 12.5 उत्तर मिळालं. आलं लक्षात? अतिशय सोपं उदाहरण आहे. चला, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.